Nashik जिल्ह्याचा येवला तालुका म्हणजे जगप्रसिद्ध पैठणी साडीचं माहेरघर, स्वातंत्र्य सेनानी तात्या टोपे यांची जन्मभूमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची पहिल्यांदा घोषणा केली ते ठिकाण. येवल्याची आणखी एक ओळख होती, ती म्हणजे एक तहानलेला दुष्काळी तालुका. पाण्याचे टँकर, हंडे घेऊन पाणी वाहणाऱ्या महिला, पोटा पाण्यासाठी स्थलांतर हे ठरलेलेच होतं. पाण्याअभावी संपन्नतेनेही पाठ फिरवलेलीच. तालुक्यातील अनेक जुन्या जाणत्या लोकांनी, लोकप्रतिनिधींनी विविध प्रयत्न करूनही हा प्रश्न काही सुटत नव्हता. हे शिवधनुष्य पेलण्यासाठी एका सक्षम नेतृत्वाची गरज होती. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकांमध्ये माननीय छगनराव भुजबळ साहेब पहिल्यांदा येवल्यातून आमदार म्हणून निवडून आले आणि एक नवं पर्व सुरू झालं. भुजबळ साहेबांनी येवल्याच्या दुष्काळी भागात पाणी आणण्याचं शिवधनुष्य उचललं. एकीकडे येवला लासलगाव मतदारसंघात उत्तम रस्ते, दर्जेदार सुविधा अशी विकासाची कामं त्यांनी सुरू केली, तर दुसरीकडे येवल्याला पाणीदार करण्याच्या प्रयत्नांचाही प्रारंभ झाला. पाण्याचा कोणताही शाश्वत स्रोत नसलेल्या येवल्याची पाण्यासाठी भिस्त होती ती पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालव्यावरच. एकोणीसशे बहात्तर साली दुष्काळ पडलेला असताना रोजगार हमीच्या माध्यमातून या कालव्याचे थोडेफार काम झालेले होते. येवला मतदारसंघाला पाणी मिळावं यासाठी हे अर्धवट काम पूर्ण करण्याच्या कामाला भुजबळ साहेबांनी प्राधान्यानं गती दिली. हा पाठ पूर्ण करून पाणी आणेनच असा शब्द त्यांनी येवलेकरांना दिला. त्यांच्या प्रयत्नातून दोन हजार चार ते दोन हजार सात या काळात पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालव्याचं काम पूर्ण झालं. परंतु दोन हजार आठमध्ये जेव्हा कालव्यात पाणी सोडण्याची वेळ आली तेव्हा एक निराशा करणारी गोष्ट समोर आली. हा कालवा फक्त आणि फक्त पुणेगाव धरण ओव्हरफ्लो झाल्यानंतर उपलब्ध होणाऱ्या पाण्यावर अवलंबून होता. धरणाच्या पाण्यात मात्र येवल्याचे कोणतेही आरक्षण नव्हते. त्यामुळे ओव्हरफ्लोमधून पदरात पडणारं पाणी कालव्याद्वारे जरी सोडलं तरी ते शेवटपर्यंत पोहोचू शकणार नव्हतं. त्यामुळे कालवा पूर्ण होऊनही येवल्याच्या पदरी निराशाच आली. परंतु हार मानतील ते भुजबळ साहेब कसले? येवल्यासाठी पाणी कुठून उपलब्ध करता येईल याचा शोध सुरू झाला. भुजबळ साहेबांनी सर्व प्रशासन कामाला लावलं. अगदी स्वतः फिरून माहिती घेतली. तेव्हा आशेचा किरण दिसला. मांजरपाडा येथून बोगद्याद्वारे येवल्याकडे पाणी आणता येईल हे लक्षात आलं आणि मांजरपाडा धरणाची संकल्पना पुढे आली. मांजरपाडा म्हणजे पार नदीचा उगम असलेला संपूर्ण डोंगराळ भाग.
या भागात होणाऱ्या पावसाचे सर्व पाणी पार नदीतून पश्चिमेला गुजरातमध्ये वाहून जात असे. हेच पाणी अडवून उत्तरेकडून दक्षिणेकडे म्हणजेच येवला मतदारसंघात वळविण्याचा पर्याय पुढे आला. या प्रकल्पाचा ध्यास घेत तेव्हा राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी असलेल्या भुजबळ साहेबांनी जोमानं काम सुरू केलं. त्यांनी नाशिक विभागामधील विविध विकास कामांबाबत मंत्रिमंडळाची विशेष बैठक नाशिकमध्ये बोलावली. नाशिकमध्ये होत असलेली मंत्रिमंडळाची अशा प्रकारची ही पहिलीच बैठक होती. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय अशोकराव चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीत भुजबळ साहेबांनी पश्चिमेकडे वाहून जाणारे मांजरपाड्याचे पाणी येवल्याकडे वळवण्यासाठी मांजरपाड्यासारख्या चोवीस वळण योजनांना मंजुरी मिळवली. तसेच मांजरपाडासाठी पाचशे एकाहत्तर कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर करून घेतला आणि तो तात्काळ वर्ग देखील करण्यात आला. येवलेकरांच्या एका नव्या आश्वासक स्वप्नाची मांजरपाडा प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोवली गेली. तब्बल तेरा वळण बंधारे बांधून हे पाणी अडवून एका ठिकाणी एकत्र करण्यासाठी धरण बांधण्यात आलं. या धरणातील पाणी बोगद्याद्वारे पुणेगाव धरणात आणलं जाणार होतं. तिथून पुढे दरसवाडीत आणि मग डोंगरगावपर्यंत दोन हजार तेरापर्यंत मांजरपाडा बोगद्याचे साडेआठ किलोमीटरचे काम पूर्ण झाले. नंतर सरकार बदलल्यावर नवीन सरकारनं अनेक प्रकल्पांची श्वेतपत्रिका काढून चौकशी करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मांजरपाड्याच्या सुरू असलेल्या कामांनाही स्थगिती आली. मार्च दोन हजार सोळामध्ये भुजबळ साहेबांवर कथित घोटाळ्याचे आरोप होऊन त्यांना अटक झाली. परंतु तुरुंगात असतानाही ते येवल्याच्या जनतेला आणि येवल्यातील कामांना विसरले नाहीत. प्रकल्पाचे रखडलेले काम सुरू करण्यासाठी त्यांनी शासनासोबत अनेक पत्रव्यवहार केले. तुरुंगातून त्यांनी स्वहस्ताक्षरात तत्कालीन मुख्यमंत्री व विधानसभा अध्यक्ष यांना वारंवार पत्रे लिहून मांजरपाड्याचे काम पुन्हा सुरू करण्यासाठी पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या या प्रयत्नांना यश आलं आणि काम पुन्हा सुरू झालं. दोन हजार सतरामध्ये उर्वरित काम सुरू झालं आणि संपूर्ण दहा किलोमीटर बोगद्याचे आणि उघड्या चरांचे काम मार्च एप्रिल दोन हजार एकोणीसमध्ये पूर्ण झालं. जुलै दोन हजार एकोणीसमध्ये बोगद्यातून पहिल्यांदा पाणी पुणेगावमध्ये दाखल झालं. भुजबळ साहेबांच्या हस्ते या पाण्याचं जलपूजन करण्यात आलं आणि येवला मतदारसंघात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. याच वर्षी पहिल्या प्रयत्नात पाणी त्रेसष्ट किलोमीटर अंतर कापून दरसवाडीत व दरसवाडीतून पुढे बेचाळीस किलोमीटरवर असलेल्या बाळापूरपर्यंत पोहोचलं. पहिल्याच प्रयत्नात एकूण एकशे पाच किलोमीटरपर्यंत पोहोचलेलं हे पाणी हा यशाचा आणखी एक महत्त्वाचा टप्पा होता. पण हे पूर्ण यश नव्हतं. कालव्याची चाचणी झाल्यानंतर लक्षात आलं की सध्याच्या कालव्यानं पुढे डोंगरगावपर्यंत पूर्ण क्षमतेनं पाणी जाऊ शकत नाही. दोन हजार सहा साली झालेला कालवा दोन हजार एकोणीसपर्यंत पडीक असल्यानं अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. कालव्याची दुरावस्था झालेली होती. या संदर्भात भुजबळ साहेबांनी तज्ज्ञ मंडळी व प्रशासनाची बैठक घेतली. यातून कालव्याचे नव्यानं विस्तारीकरण व अस्तरीकरण करण्याची गरज समोर आली. पाणी डोंगरगावपर्यंत पोहोचवण्याचा निश्चयच केलेले भुजबळ साहेब ताबडतोब पुन्हा कामाला लागले. विस्तारीकरण व अस्तरीकरणाचा प्रस्ताव तयार करण्याचं काम सुरू झालं. परंतु दुर्दैवानं देशात कोविडची साथ आली आणि सर्व सरकारी कामकाज ठप्प झालं. प्रस्तावाला मान्यता मिळण्याचं कामही रखडलं. दोन हजार वीस एकवीसमध्ये आहे त्या परिस्थितीत पाणी सोडलं गेलं. ते पुन्हा फक्त बाळापूरपर्यंतच पोहोचलं. दोन हजार एकवीसमध्ये कोविड काळात अद्ययावत यंत्रणेद्वारे संपूर्ण कालव्याचे सर्वेक्षण करण्यात आले. पुढे यथावकाश कोविडचं सावट हटल्यावर भुजबळ साहेबांनी पुन्हा प्रयत्न सुरू केले. पुणेगाव कालव्यास सुरुवातीचे एक ते पंचवीस किलोमीटरपर्यंत केवळ एकशे दहा क्युसेक्सची मंजुरी होती. ती वाढवून दोनशे वीस क्युसेक्सची मंजुरी घेतली आणि साडेसात कोटींचा निधी देखील मंजूर करवून घेतला. मध्यंतरीच्या काळात राज्यात पुन्हा सत्तापालट झालं. सत्तेबाहेर असलेल्या काळात पुन्हा काम रखडलं, कारण या कामाचा समावेश ऊर्ध्व गोदावरी प्रकल्पामध्ये असल्यानं चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यतेअभावी हे काम अडलेलं होतं. परंतु तीन नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी त्यांनी ही सुधारित प्रशासकीय मान्यता मिळवली. तसेच दरसवाडी डोंगरगाव कालव्याचं काँक्रिटीकरण व अस्तरीकरणासाठी दोनशे बेचाळीस कोटींचा निधी मंजूर झाला. या कामाला तात्काळ सुरुवात करण्यात आली. काम वेगानं होण्यासाठी कालव्यावर प्रत्येक वीस किलोमीटर अंतरावर आधुनिक यंत्रांद्वारे काम सुरू होतं. भुजबळ साहेब सातत्यानं भेट देऊन या कामाची पाहणी करत होते. वेळोवेळी कामाचा आढावा घेऊन ते दर्जेदार होण्यासाठी आणि लवकर पूर्ण करण्यासाठी संबंधित यंत्रणांना सूचना देत होते. नाशिकचे माजी खासदार समीरभाऊ भुजबळ देखील या कामावर लक्ष ठेवून होते. त्यामुळे दीड वर्षाची मुदत असलेले हे काम अवघ्या सहा महिन्यात जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत पूर्ण झालं. या अथक प्रयत्नांनंतर आता प्रतीक्षा होती ती फक्त पाणी येण्याची. भुजबळ साहेबांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावून हे काम पूर्ण केलं होतं. आता पुढची जबाबदारी होती ती वरुण राजाची. चातकासारखी पावसाची वाट पाहणारी येवल्याची जनताही वरुण राजाला विनवत होती. दोन हजार चोवीसच्या पावसाळ्यात मांजरपाडा पाणलोट क्षेत्रात पावसाला सुरुवात झाली. धरण भरलं आणि बोगद्याद्वारे पुणेगाव धरणातही आवक सुरू झाली. पुणेगाव धरणही भरलं आणि प्रवास सुरू झाला दरसवाडी धरणाकडे. बघता बघता दरसवाडी धरणही भरलं आणि पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दरसवाडी धरणाचे दरवाजे उघडले गेले. कालव्याद्वारे पाणी सोडण्यात आलं. डोंगरगावपर्यंत जाण्याच्या जिद्दीनं निघालेलं हे पाणी जसजसं पुढे सरकत होतं तसतशी उत्कंठा वाढत होती. हा क्षण आला होता केवळ भुजबळ साहेबांच्या अगणित प्रयत्नांमुळं. सव्वीस ऑगस्ट रोजी पाणी कातरणी शिवारात पोहोचलं आणि एकच जल्लोष झाला. भुजबळ साहेबांच्या नावाचा जय जयकार सुरू झाला. लोकांचा हा निखळ आनंद खूप काही सांगून जात होता. सत्तावीस ऑगस्ट रोजी पाण्यानं कुसूर गाठलं आणि पाहता पाहता नगरसूल पार केलं. पाणी पुढे प्रवास करत होतं आणि येवलेकरांचा उत्साहही वाढत होता. गुलालाची फुलांची उधळण, फटाके, आतिषबाजी, एकमेकांना पेढे भरवणं, जणू दिवाळी साजरी झाली. मजल दर मजल करत पाणी पुढे सरकत होतं. वाटेत गावोगावी जल्लोष होत होता आणि अखेर तो क्षण उगवला जो अनुभवण्यासाठी गेल्या बावन्न वर्षांपासून येवल्याच्या तीन पिढ्या आतुरतेनं डोळ्यात प्राण आणून वाट पाहत होत्या. डोंगरगावमध्ये पाण्यानं प्रवेश केला. अर्ध्या शतकापासून सुरू असलेला प्रवास पूर्णत्वास गेला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव होते आणि तोंडी भुजबळ साहेबांबद्दल कृतज्ञतेचे बोल होते. मांजरपाड्याच्या या पाण्याचा येवला तालुक्यातील पूर्व भागासोबतच चांदवड तालुक्यातील दक्षिण भागाला देखील मोठा फायदा होणार आहे. कोशिश करने वालों की हार नहीं होती हे वाक्य खरं करून दाखवत मांजरपाडा येथील वाहून जाणारं पाणी वळवून बोगद्याद्वारे मतदारसंघात आणून ते शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचविण्याचा हा कल्पनेपलीकडील प्रवास संपूर्ण महाराष्ट्रासाठी पथदर्शी ठरणार आहे. दिलेला शब्द पूर्ण करत येवलेकरांचं हे स्वप्न साकार केल्याबद्दल येवल्याची समस्त जनता जलनायक माननीय Chhagan Bhujbal साहेब यांची कायम ऋणी राहील. पाणीदार मंत्री किंवा पाणीदार आमदार हे फक्त नावापुरतं मिरवत नाहीत, तर भुजबळ साहेब कृतीतून दाखवून देतात.